कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
Press वार्ता करण्यासाठी सर्वजण जमलेलो आहोत आणि माझ्यासोबत आमचे देवगडचे तालुका रवींद्र जोगल आहेत, हर्षदाई ठाकूर आहेत, महिलांच्या युवाचे गणेश गावकर आहेत, नगरसेवक तेजल मामदारी आहेत, निनाद देशपांडे आहेत आणि सर्वच मंडळी शहरातील असतील देवगडच्या. तर म्हणजे काही दिवसापूर्वी, 15 दिवस झाले असतील ना, 15 दिवसापूर्वी इथे इथल्या नगरपंचायतच्या कोंडवाड्यामध्ये 18 तारीखला एका गायीचा आकस्मिक मृत्यू झाला आणि हा कोंडवाड्यात मृत्यू झालेला प्रकरण आहे. म्हणजे नगरपंचायतने त्या गायीला पकडल्यानंतर त्या गायीची काळजी घेणं ही खरं म्हणजे गरज होती आणि त्या गायीची काळजी न घेतल्यामुळे तिचा उपासमारीने असेल. आता पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट त्यांचा यायचा आहे, कारण एखादी गाय जर कोंडवाड्यात जर मृत्यू पावली तर तिच्यावरती पोस्टमॉर्टम होते आणि पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट या ठिकाणी 2-3 दिवसांनी रिपोर्ट येतील आणि त्यानंतर आम्ही आमची भूमिका ठरवू. पण खरं म्हणजे असा बेजबाबदारपणाला कोण जबाबदार आहे? तर ते अधिकारी CO असतील, मुख्याधिकारी असेल, तिथला कोंडवाडा सांभाळणारा अधिकारी असेल, हे पूर्णपणे जबाबदार आहे. आणि सत्ताधारी मंडळी असतील, म्हणजे ज्या ह्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि इथले जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे आहेत, ते पूर्ण महाराष्ट्रभर हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन फिरताय. ते गोरक्षक म्हणून त्यांची लोक बॅनर लावतात आणि गोरक्षक म्हणून बॅनर लावताना त्यांच्याच मतदारसंघात देवगड तालुक्यातील ह्या नगरपंचायतमध्ये एक गाय मृत्युमुखी पडते आणि त्याला बेजबाबदार अधिकाऱ्यांवरती एकही कारवाई पालकमंत्री म्हणून ते करत नाहीत, त्याचा साधी दखलसुद्धा घेत नाहीत. हा खरं म्हणजे शोकांतिका या देवगड तालुक्याची आहे. आणि हिंदुत्वाबद्दल बोलणाऱ्यांची पण खरी म्हणजे शोकांतिका आहे की एक गाय त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेली आहे आणि त्याच्यावरती कुठचीही कारवाई होत नाही. याचा आम्ही निषेध नोंद करतो पहिल्यांदा शिवसेनेच्या वतीने. आणि ह्यापुढे जर ह्या पुढच्या 15 दिवसात जर काही ठोस पावलं उचलली गेली नाही, त्या अधिकाऱ्यांवरती, त्या COवरती विचारून त्यांना जाब विचारला गेला नाही, त्यांच्यावरती कारवाई केली गेली नाही, तर येत्या 15 दिवसात आम्ही आंदोलन छेडल्याशिवाय नगरपंचायतच्या पुढे राहणार नाही. खरं म्हणजे तिचा मृत्यू कसा झाला हा खरं म्हणजे गूढ आहे. तिची काळजी घेतली नसेल का, तिला खायला प्यायला दिलं नसेल का, ह्या गोष्टी त्या ठिकाणी बेजबाबदारपणामुळे हा मृत्यू झालेला आहे. आणि त्या बेजबाबदारपणाला जबाबदार अधिकारी असतील जे, त्यांच्यावरती कारवाई झालीच पाहिजे अशी आमची खरं म्हणजे मागणी आहे. त्या कायद्याला, त्याला कायदा लागतो खरं म्हणजे. एखाद्या प्राण्याला जर तुम्ही पकडून कोंडवाड्यात टाकलाय तर त्याला कायदा लागतो आणि त्या कायद्याची तरतूद अशी आहे की ही घटना प्राण्यावरती क्रूरता प्रतिबंधक कायदा 1960 तसेच भारतीय दंड संहिता कलम 428 व 429 खाली तो गुन्हा ठरतो. आणि तो जर गुन्हा ठरत असेल तर त्या अधिकाऱ्यांवरती तो गुन्हा दाखल का नाही झाला?
आणि हा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे लवकरात लवकर. त्या गायीचे जे काय मृत्यूचं कारण असेल ते समोर येऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आणि आम्ही सुद्धा प्रखरवादी हिंदुत्वाची भूमिका घेऊन पुढे जातो आहे, त्यामुळे त्यावरती गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आणि तो जर नाही झाला तर पुढच्या 15 दिवसात आम्ही नगरपंचायतला जाब विचारल्याशिवाय आणि आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.